नमस्कार मी पंजाब बँक हवामान हो अभ्यासक मुक्काम पोस्ट बोगळी हा तालुका शिरोज जिल्हा परभणी आजपासून परत शेतकऱ्यांसाठी अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यामध्ये राज्यात सव्वीस पंचवीस जून पासून तर तीस जून पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे ना वडे नाले वाहणार आहे छोटे छोटे तळे देखील भरतील पुन्हा हा अंदाज लक्षात येतात तुम्हाला एक मागच्या मध्ये उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी जानेवारी मध्ये अंदाजमध्ये सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की शेतकऱ्यांना समजा जून मध्ये यापुढे कधीच कोणाला पाऊस कधीच विचारत जाऊ नका दरवर्षी काय करा तुम्ही एक तारीख लिहून द्या दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस येणार हे कायमच लक्षात घ्या त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो यापुढे कधीच सोनार पाऊस होणारा जुलैमध्ये कधी पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील तुम्हाला एक सांगितलं जुलैमध्ये काय करा दहा जुलै ते पंधरा जुलै दहा अकरा बारा तेरा चौदा पंधराच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो म्हणून हे एक लक्षात घ्या त्याच्यानंतर सर्व राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो पूर्व दर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीस जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात दररोज भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर आणि राहिलेल्या सायलेल्याची सगळ्याची पेनी होणार आहे म्हणून हा अंदाज दिलाय अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद